सोनाराला अडवुन दरोडा टाकणारे दरोडेखोर जेरबंद. सायंकाळी सातच्या दरम्यान पोलीस स्टेशन औरंगाबाद हद्दीमध्ये मौजे येडूत संघ रोडवर सोन्याचे व्यापारी नामे संतोष शिवका सराफ चे पत्नी व्यापार संकुल घरी हिंगोली येत असताना अज्ञात तीन दरोडेखोरांनी मारहाण करून त्यांच्या दागिने सोन्याचे दागिने चोरून पळवले होते. सदरील गुन्ह्यामध्ये त्या तपास पोलीस पथकाने घटनास्थळी पुराव्यांचा व तांत्रिक बाबींचा सखोल अभ्यास करून गोपनीय माहिती काढली असता माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे रमेश मुरलीधर वारे येडूत त्याचबरोबर पाच साथीदारांचा गुन्हा केला अशी माहिती मिळाल्यानंतर पथकाने घुगे यास येडूत घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांना सदर नामे विठ्ठल पांडुरंग इंगडे करंजी, ज्ञानेश्वर चक्रधर, प्रमोद बालाजी मंगळवारा, मंगेश केशव घुगे, अजय भालेराव इत्यादीसह चोरलेल्या पाच लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचा त्र्याहत्तर ग्राम सोन्याचा गुन्ह्यात वापरलेला दोन मोटरसायकल, मोबाईल सदर मुद्देमाल काढून दिला आहे. आरोपी हे रेकॉर्डमधील गुन्हेगार आहेत असे तसेच आरोपी क्रमांक पाच यास ताब्यात घेण्यात आले आहे. सदरील कामगिरी श्रीकृष्ण.